मला अनेकदा कमेंट्स असतात की ताई तुझ्यात आणि राधिकाच्यात भांडणं होतात का? तर त्याचं उत्तर आहे हो, होतात. आणि आमची भांडणं कशी असतात तुम्हाला बघायचं आहे का? तर इथं सध्या आहे ना तिचं आणि माझं तुतुमिमीच चालू आहे. कशावरून माहिती आहे का? आज काय झालं, सकाळी वॉशिंग मशीनमध्ये तीन बॅच झाल्या होत्या कपड्याच्या आणि त्या तीनही बॅच मीच टाकल्या होत्या. मग काय झालं, तिचं म्हणणं असं होतं की ताई फक्त तुमच्याच कपड्यामधून आहे की नाही कम्फर्टचा वास येतो आणि आमच्या कपड्यामधनं येतच नाही आहे. त्यामुळे ती प्रत्येक कपड्याचा वास घेत बसली होती. आणि बघा घड्या घातल्या तरीसुद्धा तिचं तेच चाललं होतं, ह्यातनं येतोय ह्यातनं येत नाही, ह्यातनं येतोय ह्यातनं येत नाही. शेवटी आहे की नाही माझ्या लक्षात आलं, म्हणजे माझ्याकडनं काय झालं होतं माहिती का, गडबडीमध्ये फक्त एकाच बॅचमध्ये लिक्विड पडलं होतं आणि इतर दोन बॅचमध्ये राहिलं होतं. शेवटी प्रत्येक कपडा चेक केल्यानंतर तिला हे मी दाखवून दिलं की माझा जो गाऊन आहे त्यातून वास येत नाही आहे, पण भाऊजींचा जो ड्रेस आहे त्या भाऊजींच्या ड्रेसला कम्फर्टचा वास आहे. याचा अर्थ मी पार्शलिटी केलेली नाही आहे. राधिकाचं मत पूर्णपणे चुकीचं होतं, तरीसुद्धा तिनं बघा कसं करते मला. माझे सगळे कपडे अशा पद्धतीने तिला म्हटलं फक्त हातावरती ठेव, तर तिनं मला झाकून टाकलं आणि ही अशी माझी फजिती केली. तुम्हाला सांगू का, सई राणा जेवढं भांडत नाहीत ना तेवढं आम्ही दोघी भांडत असतो. प्रमोशनसाठी आलेलं हे व्हॅक्यूम क्लीनर खरंच खूप कामाचं आहे बरं का. म्हणून तर माझ्या नवऱ्याची बघा कशी सफाई झालेली आहे. ब्लँकेट वगैरे जे आहेत ना त्यातली बारीक बारीक धूळ अगदी सहजपणे निघते, तर त्यामुळे हे त्याच्याच नादी लागलेले आहेत. इथं सईचं आणि राणांचं काहीतरी चाललेलं आहे. राधिकाने ठेवलेला आहे चहा आणि चहाचं कॉन्ट्रॅक्ट नेहमीप्रमाणेच राधिकाकडेच असतं. आता चहा घेतल्यानंतर सई नानांच्या मागे लागून लागून ग्राउंडवरती चाललेली आहे, कारण की तिला तिकडे खेळायचं आहे. चहा पाणी झाल्यानंतर दुपारची जेवणाची आणि आत्ता सध्याची चहा पाण्याची अशी एकत्रितरित्या भांडी घासायला मी घेतलेली आहे. आणि आज राधिकाने ठरवलेलं आहे मला त्रास द्यायचा म्हणजे द्यायचाच, त्याच्यामुळे ना तिचं अशा पद्धतीचं काहीतरी चाललेलं आहे. फोनवर बोलतीये पण तरीसुद्धा मला इकडं बोलायचं काही बिचारी सोडत नाही आहे. सई बिचारी गरीब आहे पण राणा खूप आगाव आहे, पण राणाच्या नादी लागून ती सुद्धा आगावपणा करते, तर त्याच्यामुळे नाही अशा पद्धतीची पनिशमेंट द्यायचं काम झालेलं आहे. हे पोरगं आहे ना तरीसुद्धा सुधरत नसतं बरं का, म्हणजे ते खाली वाकलाय पण तरीसुद्धा खालनं खोड्या करणार, हसणार, हे असंच काहीतरी आगाऊपणा करणार. आणि त्यांची आहेत ना अशी गरीब तोंड बघून आपल्याला पण लगेच त्यांच्यावरती माया येते. हितनं जी उठली ते डायरेक्ट बाहेर आईंपाशी गेले. आणि ऊस खात खात आम्ही काय आगाऊपणा केला आणि डॅडींनी आम्हाला काय शिक्षा दिली हे सांगत बसले. सई आणि राधिका एका माळेचे दोन मणी. का सांगू का? कारण की आहे ना भात तर त्यांना आवडणार बरं का, पण भातामध्ये त्यांना काहीच नको असतं, म्हणजे फक्त मीठ आणि तिखट बास एवढंच. असलं निवडानिवडी करत बसायला ह्यांना पटत नाही आणि ते खायला आवडत सुद्धा नाही. जेवल्यानंतर राणा लगेच झोपला, पण सई दवाखान्याचे हेलपाटे घालत बसली. का सांगू का? कारण की थंडीमुळे तिचा कान ठणकत होता, सर्दी झाली आहे ना, त्यामुळे. सांगितलेलं ऐकणार कोणी, स्वेटर घाला, कान बांधा, आता बसा गोळा खात.